नमस्कार, स्वादांची मैफल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना आता येत असलेल्या रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. रामनवमी, हनुमान जयंती आणि दत्त जयंती सुंठवड्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. या सीझनमध्ये अनेक पचनाच्या तक्रारी होत असतात, उष्णता वाढलेली असते, अशावेळी हा सुंठवडा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरतो. तसेच दत्त जयंतीच्या काळामध्ये थंडीला सुरुवात झालेली असते, त्यावेळी आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी हा सुंठवडा वापरला जातो. सुंठवड्यासाठी इथे आपण दोन इंच सुंठ घेतलेलं आहे आणि त्यासोबत सहा वेलची घेतलेले आहेत. हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अख्ख्या सुंठाऐवजी दोन टेबलस्पून सुंठ पावडर आपण घेतली तरी चालेल. आता हे आपण चाळून घेऊया, म्हणजे सुंठाचे धागेदोरे आणि वेलचीची साल हे सगळं बाजूला काढता येईल. चाळणीवर राहिलेलं हे जाडसर जी भरड आहे ती आपण चहा पावडरमध्ये घालून घेतोय, म्हणजे ती चहात वापरता येईल. सुंठवड्यामध्ये घालण्यासाठी आपण इथे एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम खडीसाखर घेतलेली आहे. ही खडीसाखर अतिशय आरोग्यदायी असते आणि तसेच ही आपल्या शरीराला गारवा देण्याचे कार्य करते, म्हणून इथे वापरली जाते. याशिवाय एक वाटी म्हणजे पन्नास ग्रॅम धणे आपण इथे घेतलेले आहेत. धणे हे अन्नपचनाचं काम चांगलं करतं, तसेच शरीराला गारवाही देतं. याशिवाय पाव खोबरं आपण किसून घेणार आहोत आणि ते हलकंसं भाजून घेणार आहोत. धणेही हलकेसे भाजून घेणार आहोत, म्हणजे ते कुरकुरीत होतील आणि त्याची पावडर करणंही सोपं जाईल. साधारणपणे तीन चार मिनटं बारीक आचेवर हे धणे असे कुरकुरीत झाल्यानंतर आपण प्लेटमध्ये काढून गार करून घेऊया. याशिवाय सुंठवड्यामध्ये घालण्यासाठी आपण एक टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. ओवा हे आपलं पचन सुधारतं, तसेच थंडीच्या सीझनमध्ये सर्दी कफ यापासून आपल्याला आराम देतं. शोपही आपल्या शरीराला गारवा देते आणि अन्नपचनाचे काम सुलभ करते, म्हणून ते सुंठवड्यामध्ये वापरलं जातं. हेही दोन्ही आपण हलकंसं भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे सुंठवड्याचे शेल्फ लाईफ वाढायला मदत होते. दोन मिनिटांमध्येच हे मस्त असं कुरकुरीत भाजून झालेलं आहे. आपण हे काढून गार करून घेऊया. हे पहा, पाव वाटी खोबरं मी इथे किसून घेत आहे. जर दत्त जयंतीसाठी आपण प्रसाद बनवणार असू तर पूर्ण अर्धी वाटी खोबरं आपण इथे किसून घ्यायचं आहे, कारण थंडीमध्ये शरीराला स्निग्ध पदार्थांची फार आवश्यकता असते. हे वाटीभर खोबरं आता आपण हलकंसं कुरकुरीत होईस्तोवर भाजून घेऊया.
साधारणपणे चार मिनिटांमध्ये लो फ्लेमवर हे खोबरं हलकंसं भाजून झालेलं आहे, ते आपण आता गार करून घेऊया. शोप, ओवा आणि धणे हे तिन्ही आपण मिक्सरला चांगल्यापैकी बारीक करून घेत आहोत. आता खोबरं बारीक करून घेऊया. हे पहा, सुंठवड्यासाठीचं सर्व साहित्य आता बारीक करून तयार आहे. भाजून बारीक केलेलं खोबरं, सुंठ पावडर, धणा पावडर आणि खडीसाखरची बारीक केलेली पिठी साखर हे सारं आता मिक्स केलं की झाला आपला सुंठवडा तयार. कशी वाटली आजची ही रेसिपी? मग उद्याच्या रामनवमीला बनवून पाहणार ना नक्की? हो, आणि बनवल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच येईल. चला भेटूया लवकरच. बाय.